नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं जावा जावा किचन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने बनवलेला मिरचीचा ठेचा. मी आज डायरेक्ट तुम्हाला रेसिपीज दाखवते. तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती दोन चमचे तेल टाकलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्याशा, नंतर त्याच्यावरती लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर थोडंसं जिरंही ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे मी. बन भाजून घेतल्यानंतर मी खाली घेतलेलं आहे त्याला आणि तांब्याच्या मदतीने त्याला चांगला खरडलेला आहे. आमच्याकडे याला ख खरडाही बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिरचीचा ठेचा की खरडा की आणखी काही. बघू शकता त्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून परत खरडलेलं आहे मी थोडंसं. मिठाच्या साहाय्याने थोडंसं खरडताना इझी पडतं आपल्याला. आणि मग तो घेत घेऊन खरडा मी गॅसवरती ठेवलेला आहे. त्याच्यात थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. काही लोकं याच्यामध्ये लिंबाचा रसही लिंबूही पिळतात, म्हणजे थोडंसं टाकतात त्यांना चवीपुरतं. मला काय आवडत नाही, मला झणझणीत मिरचीचा ठेचा आवडतो, मीन्स खरडा. Like, share.